माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांचा वाढदिवस पाच जानेवारी रोजी आहे. वाढदिवसाचं औचित्य साधत चार जानेवारी रोजी सकाळी सात वाजता बदलापूर पश्चिम परिसरात अनेक पदाधिकारी व मित्रमंडळींच्या उपस्थितीत स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. यावेळी गांधीनगर, सर्वोदय नगर तसेच बसस्थानक व इतरही अनेक परिसराची स्वच्छता यावेळी करण्यात आली. त्यानंतर गांधीनगर येथे असलेल्या एकविरा मंदिर येथे जाऊन राजेंद्र चव्हाण व राम जगताप यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांनी एकविरा आईचं दर्शन घेतलं व एकविरा आईला एक किलो चांदी देखील अर्पण केली. यावेळी एकविरा आईकडं साकडं देखील घालण्यात आलं. तसेच पाच जानेवारी रोजी म्हणजेच उद्या देखील आभा कार्ड शिबिराचं आयोजन सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्वोदय नगर येथील समाज मंदिर हॉल येथे करण्यात आलं आहे. तसेच विधवा महिलांना पाच जानेवारी रोजी साडी चोळीचंही वाटप केलं जाणार असल्याची माहिती माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण व राम जगताप यांनी दिली आहे.
माजी नगरसेवक राजन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहतोय स्वच्छता अभियान असू द्यात, आभा कार्ड शिबिर असू द्यात, विधवा महिलांना गरजू वस्तूंचं वाटप असू द्यात, असं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर वाढदिवसाच्या अगोदरपासूनच या सगळ्या कार्यक्रमांना, उपक्रमांना सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय आज चार जानेवारी आणि सकाळची सुरुवात बदलापूर शहरच्या स्वच्छतेच्या दृष्टिकोनानं करण्यात आलेला आहे. बदलापूर पश्चिमचा बराचसा परिसर जो आहे तो या ठिकाणी स्वच्छ करण्यात आलेला आहे. आणि यासोबतच आज या ठिकाणी एकविरा मातेला तब्बल काही चांदीचं एक किलोचं चांदी या ठिकाणी देण्याचा निर्णय आणि त्यासोबतच एकविरा मातेकडे संकल्प करण्याचा निर्णयसुद्धा या बांधवांनी घेतलेला आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. यासोबतच आभा कार्ड शिबिराचं, इतरही शिबिरांचं आयोजन आहे, कधी आहे, काय आहे, तुम्ही कधी ला, लाभ घेऊ शकता, अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, वाढदिवस उद्या आहे, परंतु कोणकोणते उपक्रम पार पडत आहेत?
आज संत गाडगे महाराज यांची जी संकल्पना आहे की परिसर स्वच्छ झाला पाहिजे, घर स्वच्छ झालं पाहिजे, परिसर स्वच्छ झाला पाहिजे, हे स्वच्छ स्वच्छ झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आज आज पूर्ण बदलापूर म्हणायला गेलं तर बाजारपेठ परिसर हा वार्ड क्रमांक चौदा आणि परिसर लगतचा परिसर असा आम्ही संपूर्ण स्वच्छ करतोय. सकाळी साडेसहा वाजल्यापासून स्वच्छता अभियानाला आमच्या सुरुवात झालेली आहे. संत गाडगे महाराजांचा आदर्श घेऊन त्यां त्याचप्रमाणे नवीन पिढी पुढे यायला पाहिजे, आपण स्वतः सहभाग घेतला पाहिजे आणि ह्या सहभागातून लोकांपर्यंत जनजागृती झाली पाहिजे. हा कार्यक्रम आजचा आम्ही घेतलेला आहे. याच्यानंतरचं सेकंड म्हणजे असं आहे की एकविरा मातेचं आम्ही संकल्पना आहे. नवीन वर्षामध्ये देवीचरणी आम्ही प्रार्थना केली आहे की बदलापूरवासियांना, स्थानिक रहिवाशांना आरोग्य चांगलं लाभलं पाहिजे, सुखद आरोग्य लाभलं पाहिजे. येत्या काही दोन वर्षापासून आपण महामारीला सामोरं गेलेलो आहे, पण स्वच्छतेशिवाय महामारी संपेल असं तर नाही आहे ना. म्हणून आम्ही ह्या प्रकारे हे करतोय की वार्डामध्ये स्वच्छता अभियानाला आम्ही चालू केली आहे. एकवीरा आईकडे आजचं जे संकल्पना आहे, एक ह हवन आम्ही करणार आहोत. गांधीनगरमधील ज जागृत देवस्थान आहे ते, तेव्हा आमच्या बदलापूरमधील लोकांना, स्थानिक नागरिकांना आरोग्य सु चांगलं राहिलं पाहिजे, विकासाची गंगा त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले कामं आहेत, गांधीनगरचं पुनर्वसन जे आहे, बाकीच्या असे अनेक असंख्य प्रश्न आहेत, जे पाणीपुरवठा म्हणा किंवा बाकीचे गोष्ट म्हणा, असं बरंचसं काम इथेशी शिल्लक राहिलेलं आहे. तर नक्कीच ह्या कामाला कुठं न्याय देण्यासाठी आज तरुण मंडळी आमची सगळी एकत्र झालेली आहे आणि हा स्वच्छतेचा उपक्रम घेऊन आम्ही लोकांच्या समोर आलेलो. आणि हा उपक्रम संपूर्ण डिझाईन करताना या सगळ्या माझ्या मित्रमंडळी, माझ्या कार्यकर्ते, माझ्या स्नेही यांनी हा पुढे उपक्रम चालू ठेवण्यासाठी प्रोत्साहित केलेला आहे. तर त्यासाठी राम जगताप असेल, आमचे सागर गायकर असेल, किरण देसाई असेल, परत संदीप पाटील असतील, दिलीप शिरकर आहेत, परत बरं सोहल खरे आहे. या सोहल खरेने आपले सोहल खरे आणि सागर गायकर यांच्या संयुक्त विद्यमाने आभा कार्डचं आणि बरचसं शिबिराचं लोकांना मोफत हा लोकांपर्यंत कसं जाता येईल आणि पुढे पुढे संकल्पना त्यांच्या चालू आहेत, आरोग्यविषयक संकल्पना त्यांच्या पुढे जनतेसाठी आणण्यासाठी चालू आहेत. नेतृत्व जर माझ्याकडेच जरी असेल पण सगळे प्रयत्न करणारे हे माझे कार्यकर्ते आहेत. इथे सगळे मोठे आहे, सगळे भाऊसाहेब गणगाव आहेत, असंख्य कार्यकर्ते मी नावं घेऊ शकत नाही, आपलं विनोद कासले आहेत. हे आपले सगळे कार्यकर्ते हे एकजुटीने काम करत असतात वर्षभर, कुठेही प्रसारमाध्यमांच्या समोर येण्यासाठी तयार नसतात. पण आजचा वाढदिवसाचं, उद्याचा वाढदिवसाचं औचित्य साधून हे सगळे माझ्या प्रेमासाठी, पण एक लोकांना काय देता येईल, लोकां लोकांच्या सोयीसाठी कुठं उभं करता येईल हे वर्षानुवर्षे करत असतात. त्याचबरोबर शस्त्रक्रिया ज्या वृ वृद्ध लोकांच्या साठी हे लोक अहोरात्र माझ्याबरोबर मेहनत करत असतात, पण कुठल्याही फिल्ममध्ये न येता आता बदलापूरमधून नाही म्हटलं असे असंख्य कोरोना रुग्णांसाठी म्हणजे दोन एक हजार कोरोना रुग्ण रुग्णांसाठी यांनी मदत केलेली आहे. म्हणजे घरोघरी जाऊन आणि डॉक्टरांपर्यंत अशा वेळेस डॉक्टरसमोर उभे राहत नव्हते किंवा डॉक्टरांसमोर पोचवत नव्हते, अशा माझ्या कार्यकर्त्यांनी मेहनत करून म्हणजे मुंबईपासून चेंबूरपासून चांगल्या चांगल्या डॉक्टरपर्यंत पोचवण्याचं काम रुग्णांना त्यांच्या घरासमोर जाऊन केलेलं आहे. अशा प्रकारे का काम करणाऱ्या पोरांना कुठं प्रोत्साहित झालं पाहिजे. आपण रस्त्यावरती उतरून तुमच्यासमोर यायलाच पाहिजे, कारण तुमच्याशिवाय तुमच्यामुळे तरुणांपर्यंत मेसेज जातोय की आज स्वच्छतेचं काय आपण नक्कीच केलं पाहिजे. वाढदिवस तर सगळीकडे साजरे होत असतात, पण ह्या वाढदिवसाच्या निमित्त आपण एक चांगल्या दिशेला चाललो आहोत, चांगल्या दिशेचा मार्ग आपण पकडलेला आहे, यासाठी आम्ही आपल्याशी संवाद साधतोय.
अर्थात तर आपण पाहतोय, आपण अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आणखी पदाधिकारी असतील. काय सांगाल, आभा कार्डचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे, कोणकोणते शिबिर आहेत आणि किती वाजता आहेत साधारण?
पाच जानेवारी आम्ही हा प्रत्येक वर्षी आमचे मित्रस्वरूप भाऊ यांचा आम्ही प्रत्येक वर्षी राजन चव्हाण यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत असतो. आणि प्रत्येक वर्षी काही ना काही आम्ही छोटे मोठे कार्यक्रम आमच्या पद्धतीनं समाजात जे चांगले संदेश जातील याच्याविषयी करत असतो. तसंच ह्याही वर्षी आम्ही पाच जानेवारी हा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त करून काही वार्डासाठी व बदलापूरसाठी एक समाजात चांगले संदेश जातील असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यात आमच्या एरियामध्ये किंवा इतर विभागामध्ये बरेच जणांचे प्रॉब्लेम आहेत. आधार कार्ड काही जणांना लिंक नाही आहेत, आभा कार्डचे कोणाला काही महत्त्व माहीत नाही, आयुष्यमान कार्डाचा बरेच लोकांना त्याचा फायदा घेता नाही आला. तर अशा काही ज्या नागरिक आहेत त्यांच्या सोयीसाठी आपण इथे एक सर्वोदयनगरमध्ये माझे मित्र सोहल खरे व सागर गायकर यांच्या माध्यमातून एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज सकाळी सहा वाजले ते दहा वाजेपर्यंत आमची एक वार्डात स्वच्छता संत गाडगेबाबांमध्ये एक आम्ही एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे वार्डात, जेणेकरून वार्डाची स्वच्छता व कारण आमचे बंधू हे पूर्वी आरोग्य सभापती असल्यामुळे आम्हाला तेव्हापासून आम्हाला ही सवय लागली होती की बाबा आरोग्याविषयी किंवा इतर शाळेपासून, त्याच्यानिमित्त एक आम्ही एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आजच आम्ही एक आमची जागृत देवस्थान एकविरा माता मंदिराच्या इथे एक होम हवन आणि एक चांदीचा मुलामाचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. असे आम्ही दोन तीन कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि हे प्रत्येक वर्षी आम्ही करत असतो. यावर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अजून एक आम्ही संकल्प करत आहोत की वार्डात प्रत्येक तीन महिन्याला इथलं ज्येष्ठ नागरिक असतील किंवा इतर महिला असतील, त्यांच्या काही आरोग्याच्या समस्या असतील, तर आम्ही प्रत्येक वार्डात गांधीनगर आणि सर्वोदयनगर असे मिळून प्रत्येक तीन महिन्याला आम्ही एक आरोग्याची कॅम्प ठरवायचा म्हणजे प्रत्येक तीन महिन्याला घेणार आहोत. आणि रेग्युलर रुटीनमध्ये प्रत्येकाची जी आता समजा महागाईमुळे लोकांना हॉस्पिटलला जे किंवा खर्च होत नाही तर तो खर्च आम्ही या माध्यमातून करण्याचा ठरवलेला आहे. मी, सोहल, माझे सागर, काही असे मित्रपरिवार आम्ही तो नियोजन करत आहे आणि प्रत्येक तीन महिन्याला कंटिन्यू आम्ही हा आरोग्य शिबिर आमच्या वार्डात राबवला जाईल. त्याच्या सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा ही अशी नम्र विनंती आहे. व उद्या गांधीनगर बसस्टॉपच्या इथे त्यांचा वाढदिवस साजरा होणार आहे, तरी थोडा मोठ्याने त्यांना आशीर्वाद देण्यासाठी व आपला त्यांच्याशी पाठीशी उभं राहण्यासाठी सर्वांनी यावं या माध्यमातूनही मी लोकांना जाहीर आवाहन करत आहे.
अर्थात पाच जानेवारी रोजी हा वाढदिवस जो आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. परंतु वाढदिवसाच्या अगोदरच आपण बघतोय स्वच्छता अभियान असू द्यात, एकविरा मातेला एक किलो चांदी अर्पण असू द्यात, आरो जे काही शिबिर आहेत, आभा कार्ड शिबिर असू द्यात, इतर शिबिर असू द्यात, त्या शिबिराचं आयोजन असू द्यात, विधवा महिलांना काही मदत असू द्यात, ही या वाढदिवसाच्या निमित्तानं का होईना करण्यात येते आपण पाहतोय. आणि उद्या जो वाढदिवस आहे तो साजरासुद्धा होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.